नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? महात्मा गांधी. भारतीय राज्यघटनेप्रमाणे पुढीलपैकी कोणता विषय राज्यसूचीमध्ये येत नाही? परराष्ट्र व्यवहार. खालीलपैकी कोणाची राष्ट्रपती पदावर बिनविरोध निवड झाली होती? डॉक्टर नीलम संजीव रेड्डी. राज्यपालाची नियुक्ती संविधानाच्या कोणत्या कलमाद्वारे केली जाते? 155. घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? 360. संघराज्याचे कार्यकारी मंडळामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? सरन्यायाधीश. राष्ट्राचा प्रथम नागरिक या शब्दात कोणाचे अचूक वर्णन करता येईल? राष्ट्रपती. विधान परिषदेवर किती सभासद शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? 1/12. भारतीय राज्यघटनेने घेतलेले राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत वैशिष्ट्ये कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? आयर्लंड. राष्ट्रीय मानवी हक्क आयोग अध्यक्ष कोण असतात? माजी सरन्यायाधीश. मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? न्यायमंडळ. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? प्रतिभाताई पाटील. घटना समितीने जन गण मन या गीतास राष्ट्रगीत म्हणून केव्हा मान्यता दिली? 24 जानेवारी 1950. शेषाधिकार घटनेनुसार कोणास आहे? संसद. उपराष्ट्रपती हे कोणत्या संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? राज्यसभा.
राज्यात विधान परिषद असावी किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम 169 नुसार कोणास आहे? संबंधित राज्याची विधानसभा. घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? 360. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? नागपूर, औरंगाबाद. दोन्ही बरोबर. अतारांकित प्रश्नांची उत्तरे मागण्यासाठी किमान किती दिवसांचा नोटीस कालावधी आहे? 15 दिवस. भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? Doctor BN. राव. भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक कोणत्या सालामध्ये पार पडली? 1952. भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1993. 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? न्यायमूर्ती S. K. दार. राज्यसभा हे संसदेचे कोणते सभागृह आहे? वरिष्ठ. राज्यसभेच्या किती सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात? 12. भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? आशुतोष कुंभकोणी. भारताचे संरक्षण दलाचे सरसेनापती कोण असतात? राष्ट्रपती. 44व्या घटनादुरुस्तीने कोणत्या हक्काचे निरसन करण्यात आले? संपत्ती. राष्ट्रपतीच्या निवड प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा समावेश नसतो?
विधान परिषद सदस्य. संसदेच्या दोन अधिवेशनामधील कालावधी जास्तीत जास्त किती असावा? 6 महिने. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.